श्री स्वामी समर्थ मैत्री. शिवलीलामृत या ग्रंथातील अकरावा अध्याय रुद्राध्याय म्हणून ओळखला जातो. या अध्यायात रुद्राध्यायाचे पठण आणि या पठणाचे फायदे सांगितले आहे. विशेषतः या अध्याय वाचल्याने किंवा ऐकल्याने सर्व पापांचे क्षालन होते आणि व्यक्तीला मोक्ष मिळतो. अशी मान्यता आहे की अकरावा अध्याय अध्यायाच्या सुरुवातीला रुद्र या शब्दाचा अर्थ आणि त्याचे महत्त्व सांगितले आहे. रुद्र म्हणजे दुःख दूर करणारा किंवा संहार करणारा. भगवान शंकराचे एक रूप आहे जे भक्तांचे दुःख दूर करते. यानंतर रुद्राध्यायाचे पठण करण्याचे फायदे सांगितले आहेत. या अध्यायात रुद्राध्यायाचे पठण केल्याने होणारे लाभ सांगितले आहेत. असे म्हटले जाते की रुद्राध्यायाचे पठण केल्याने व्यक्तीला स्वर्गप्राप्ती होते आणि तिच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच या पठणामुळे घरात सुखसमृद्धी येते आणि कुटुंबात आनंदी वातावरण निर्माण होते. रुद्राध्यायाच्या पठणाने व्यक्तीला मृत्यूच्या भीतीतूनही मुक्ती मिळते असे सांगितले जाते. जो कोणी नियमितपणे रुद्राध्यायाचे पठण करतो त्याला मृत्यूच्या वेळी भगवान शंकर स्वतः दर्शन देतात आणि त्याला मोक्षप्राप्तीसाठी मार्गदर्शन करतात अशी श्रद्धा आहे. या अध्यायात भगवान शंकराची कृपा मिळवण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे असे सांगितले आहे. अकरावा अध्याय रुद्राध्याय हा भगवान शंकराची भक्ती आणि कृपा प्राप्त करण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. शिवलीलामृत हा एक धार्मिक ग्रंथ आहे आणि त्यातील कथा, आख्यायिका श्रद्धा भक्तीवर आधारित आहे. ओम नमः शिवाय.